अंबाजोगाई शहर बीड जिल्ह्यातील एक ऐतिहासिक वारसा लाभलेलं, पण आजही शेकडो झोपडपट्टीत राहणाऱ्या कुटुंबांसाठी घर ही संकल्पना स्वप्नातलीच आहे. वर्षानुवर्षे संघर्ष, मोर्चे, निवेदनं आणि तरीही मालकी हक्काचं स्वप्न अजूनही अधुरं. गेल्या 3 दशकात झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांनी नगरपरिषद, प्रशासन आणि शासनाकडे मालकी हक्कासाठी वारंवार मागणी केली. AIMIM, Vanchit Bahujan Aghadi, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी यांच्यासह जातीय अंतसंघर्ष आणि निवारा समितीच्या वतीनेही वेळोवेळी मोर्चे आणि आंदोलनं करण्यात आली. मागणी होती फक्त एकाच गोष्टीची, आम्हाला आमचं हक्काचं घर द्या. म्हणूनच शासनाने वेळोवेळी झोपडपट्टी धारकांच्या बाजूने निर्णय घेतले. 16 मे 1997 मध्ये 1995 पूर्वी अस्तित्वात असलेल्या झोपडपट्ट्यांना अधिकृत मान्यता देण्याचा निर्णय. 12 मार्च 2014 मध्ये झोपडपट्टीत राहणाऱ्या घरकुल योजनांमध्ये समाविष्ट करण्यासाठी दिशानिर्देश. 8 सप्टेंबर 2021 मध्ये शासकीय जमिनीवरील झोपड्यांना अटीसह अधिकृतता आणि मालकी हक्क देण्याचे आदेश. पण प्रश्न असा आहे, हे सर्व निर्णय आजवर अंमलात का आले नाहीत? या निष्क्रियतेचा सर्वात मोठा फटका बसला तो झोपडपट्टीतील गोरगरीब कुटुंबांना. PTR म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स रजिस्टरमध्ये नाव नोंद न झाल्यामुळे हजारो लोक घरकुल, PMAY आणि झोपडपट्टी पुनर्वसन यासारख्या योजनांपासून वंचित राहिले. अंबाजोगाई शहर बीड जिल्ह्यात घरकुल योजनांचा सर्वात कमी लाभ घेणाऱ्या शहरांमध्ये गणलं जातं, ही शोकांतिका आहे. या पार्श्वभूमीवर 22 मे 2025 रोजी अंबाजोगाई नगर परिषदचे माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनी उपविभागीय अधिकारी आणि नगर परिषदला एक निवेदन सादर केलं. या निवेदनात झोपडपट्टी धारकांना मालकी हक्क द्यावेत आणि PTRमध्ये नोंद घेण्यात यावी अशी मागणी केली गेली. या कृतीनंतर शहरात या विषयावर नव्याने वादळ उठलं. सोशल मीडियावर राजकीय प्रतिक्रिया उमटल्या. मोदी 25 वर्ष नगर परिषद सत्तेत होते, तेव्हा त्यांनी हे का केलं नाही, असा सवाल विरोधकांनी उपस्थित केला. मात्र वाद बाजूला ठेवला तर खरी गरज आहे ती झोपडपट्टीत राहणाऱ्या नागरिकांना न्याय देण्याची. घर हा केवळ निवारा नाही, तो अस्तित्वाचा आधार आहे. आता तरी प्रशासनाने झोपडपट्टी धारकांच्या हक्कांचा विचार करावा आणि कागदावरील GR प्रत्यक्षात उतरावेत, कारण हक्काचं घर म्हणजे सन्मानानं जगण्याचं एक मूलभूत स्वप्न.